yawal तालुक्यातील kingaon ते yawal रस्त्यादरम्यान एका दुचाकीवर येणाऱ्या दोघांना मागून स्कूटी घेऊन येणाऱ्या दोन जणांनी लाथ मारली आणि त्यांची दुचाकी रस्त्यावर पाडली आणि त्यांचा रस्ता अडवून त्यांच्याकडून 10,000ची रोख रक्कम आणि मोबाईल घेऊन दोन जणांनी तेथून पळ काढला. ही घटना शनिवारी मध्यरात्री घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात रविवार दिनांक 17 november रोजी अज्ञात दोन स्कूटी दुचाकी चालकाविरुद्ध gunha दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करताना सोमवार दिनांक 18 november रोजी दुपारी 12 वाजता दोन संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे व या दोघांना yawal येथील न्यायालयात हजर केले असता या दोघांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. kingaon ते yawal या रस्त्यावरून भालशिव पिंपरी तालुका yawal येथील सरपंच मोहन एकनाथ सपकाळे व शिवलाल भगवान सपकाळे हे दोघे दुचाकी क्रमांक MH 19 BL 0051द्वारे येत होते. दरम्यान त्यांच्या मागून येणाऱ्या स्कूटी दुचाकी क्रमांक MH 28 AW 238 वरील दोन अज्ञात तरुणांनी समोरील दुचाकीला लात मारली आणि त्यांचा रस्ता अडवून हत्याराचा धाक दाखवून तुम्हारे पास के पैसे मुझे दे दो, नहीं तो तुम्हें मार डालूंगा अशी धमकी देत त्यांच्याजवळील मोबाईल आणि 10,000ची रोकड लांबून ते तेथून फरार झाले. तेव्हा yawal पोलीस ठाण्यात या प्रकरणी gunha दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे यांनी तपास चक्रे फिरवली. दुचाकीच्या क्रमांकावरून ती दुचाकी कोणी खरेदी केली, कोणाच्या नावावर आहे, सध्या कोण वापरत आहे याची माहिती घेतली. yawal शहर आणि परिसरातील काही CCTV फुटेजची पाहणी केली आणि त्या आधारावर त्यांनी फरहान शेख फारुख अहमद वय 24 वर्ष राहणार मिर्झानगर इक्बाल चौक बुलढाणा आणि शेख राजिक शेख इसरार वय 22 वर्ष राहणार डांगपुरा yawal या दोघा तरुणांना अटक केली. या दोघांना yawal न्यायालयात हजर केले असता दोघांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, हवालदार मोहन तायडे करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक 28 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक 29 november शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.